bangalore चं जे आज आपलं फिरायचं आहे तर त्याची सुरुवात आपण इस्कॉन टेम्पलला जाऊन करतोय. लालबागला आल्यानंतर आपल्याला काय काय बघायचं आहे हे सगळं तुम्हाला मी आत गेल्यानंतर सांगणार. त्याच्या येणारा रूट आणि जाणारा रूट लक्षात ठेवा. आता आपण येताना येणाऱ्या रूटनं आलेलो, आता जाणाऱ्या रूटनं म्हणजे जी मेट्रोची लाईन आहे त्याच्या इकडे यायचं आहे का इकडे यायचं आहे. आपण मगाशी येताना तिकडच्या लाईनवर आलेलो, आता इकडच्या लाईन मेट्रो आलेली आहे. चला बसतो, मोकळीच आहे, that's why no issue. ए ये लवकर रंजन. चला तर मेट्रो स्टेशन मधून आपण खाली आलोय. बघा मित्रांनो, हे मेट्रो स्टेशन वर आणि ते तिकडे पुढे जाताना आपल्याला डाव्या साईडला उतरतं, तर तिथून डायरेक्ट खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण जिकडून आलो, म्हणजे आपण इकडून आलो ना मेट्रोतून, तर त्या दिशेला तुम्हाला जायचं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय बघा इथं, हे जे काही तुम्हाला कंपाऊंड दिसतंय तर हे लालबाग बॉटॅनिकल गार्डनचंच कंपाऊंड आहे. गार्डन 7 वाजता बंद होतं, आता 5-5:30 वाजायला आले, तर त्यामुळे आम्ही आता पटपट जातो. पुढे जायचं आहे आपल्याला आणि पुढे जाऊन उजव्या हाताला वळायचं आहे. आपण एंट्रन्स वर जातोय लालबागच्या. चला जाऊया, बघूया काय काय एक्सप्लोर करता येते, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण लालबाग इथं आलेलो आहे, 7 वाजता बंद होत आहे आणि अगदी टायमात आलो. बघा हा मेट्रोचा रूट, आपण पुढे इकडे उतरलो आणि तिथनं चालत आले आले आपल्याला इथे एंट्रन्स दिसतोय लालबागचा. लालबागला आल्यानंतर आपल्याला काय काय बघायचं हे सगळं तुम्हाला मी आत गेल्यानंतर सांगणार. त्याच्या आधी महत्वाचं म्हणजे इथं आपल्याला तिकीट आहे, 20 रुपये तिकीट ॲडल्टसाठी आहे आणि लहान मुलांसाठी तिकीट नाहीये, तर तिकीट काढावं लागतं आणि then आपल्याला आत जायचं आहे. चला आपण तिकीट काढूया आणि आत जाऊया. चला तर मित्रांनो, आत आलेलो आहे आपण आणि थोडीशी गफलत झाली. 20 रुपये लहान मुलांसाठी तिकीट आहे, 6 वर्षा ते 12 वर्षाच्या पर्यंत, आणि then after जे मोठे आहेत 12 वर्षाच्या पुढं तर त्यांना 50 रुपये तिकीट आहे. आणि आत आल्यानंतर तुम्हाला काय काय पाहायचं आहे, कुठे तुम्ही आहात, तर you R here वगैरे जो काही मॅप असतो तो आपल्याला इथं दिसतोय आणि खूप मोठा आहे. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर 240 एकर एवढं मोठं हे botanical garden आहे. botanical garden म्हणजे काय मित्रांनो, तर जे फुलांचं गार्डन असतं किंवा फुलांचं वेगवेगळ्या झाडांचं जे गार्डन, म्हणजे गार्डनमध्ये झाडच असतात, तर वेगवेगळ्या फुलांचं आणि वेगवेगळ्या देशी विदेशी फुलांचं जे गार्डन असतं तर त्याला botanical garden म्हणतात. आणि लालबाग हे त्यासाठीच प्रसिद्ध आहे मित्रांनो. इथं जानेवारी किंवा इथं ऑगस्ट या 2 महिन्यात वेगवेगळ्या फुलांचे प्रदर्शन भरतात, ज्याच्यामध्ये देशातील आणि विदेशातील खूप सारी म्हणजे जसं आपण म्हणतो ना स्पर्धा असते, त्या प्रकारे वेगवेगळी लोक येतात आणि त्यांनी उगवलेल्या त्यांच्या फुलांचं प्रदर्शन मांडतात. ॲज वेल ॲज इथं आपण जसं सजावट असते ना, तशी फुलांची सजावट सुद्धा केली जाते त्यावेळेला आणि त्यामुळे खूप इथं गर्दी असते त्या टायमात. जर तुम्हाला जर खरोखर फुलांची वगैरे हौस असेल, आवडत असतील, तुम्हाला गार्डनिंग आवडत असेल तर तुम्हाला हा परिसर खूप आवडेल. बोटॅनिकल गार्डनमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय बघायचं आहे मित्रांनो, तीन गोष्टी बघायच्या. एक म्हणजे तुम्हाला बघायचं आहे ग्लास हाऊस, की जिथं फुलांचं प्रदर्शन भरवलं जातं. दुसरं म्हणजे तुम्हाला तलाव बघायचा आहे जो आपल्या समोर आहे, ओके. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला बघायचं आहे की इथं 3000 दशलक्ष, 3000 दशलक्ष म्हणजे 3000 इंटू 10 लाख एवढ्या वर्षापूर्वीचं एक रॉक फॉर्मेशन आहे. तर त्या रॉक फॉर्मेशनवर बसून तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. तर ते एक तुम्हाला बघायचं आहे. आणि जर निसर्गप्रेमी असाल, जर तुम्ही गार्डन प्रेमी असाल तर अगेन तुमच्यासाठी मेजवानी आहे. बघा झाडच झाड आहेत सगळी. आणि अगेन प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहिती सुद्धा दिली. बघा जसं मी तुम्हाला सांगितलं की हिरो स्टोन, केम्पेगौडा टावर म्हणजे महाराजांचा स्टॅच्यू आहे तिथं, tree sculpture zone, glass house, waterfall, fountain, band stand, Maharaja statue 8 नंबरला आहे बघा, bonsai garden, again cacti house, rose garden, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दाखवायच्या आहेत. चला तर लोकल काही आपल्याला भेटले आणि यूट्यूब व्लॉग शूट करायचे नाहीत सांगतायत. खरं जरा त्यांना माझं कन्नड बोलून दाखवलं, म्हणले करा हाऊस, काय प्रॉब्लेम नाही. तर बघा आपण इकडच्या बाजून आत आलोय. ॲक्च्युली खूप एंट्रन्स आहेत त्याला, 2 ते 3 एंट्रन्स आहेत. आपण इकडून आत आलोय. इकडून आत आल्यानंतर तुम्हाला इथं जो दिसतोय तो लेक आहे आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला ग्लास हाऊस आहे. तर त्या ग्लास हाऊस च्या जवळ जे काही मी ते रॉक फॉर्मेशन तुम्हाला म्हणलं की जे 3000 दशलक्ष वर्षापूर्वीच आहे, तर ते रॉक फॉर्मेशन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथं लेक व्ह्यू अगेन बघण्यासारखं काय आहे I don't know. खरं जे लोक सिटीमध्ये राहतात तर त्यांच्यासाठी हे एक पर्वणीच असते ना की शहरांच्या बिल्डिंगच्या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये राहत असताना अशा गोष्टी फ्रेश करत असतील त्यांना. तर आहे लेक व्ह्यू. आणि then इथून आपण पुढे जाणार आहे ग्लास हाऊसकडे. खूप साऱ्या गोष्टी आहेत. थोडीशी हिस्ट्री सुद्धा जर तुम्हाला सांगायची झाली बॉटॅनिकल गार्डनबद्दल तर हे बॉटॅनिकल गार्डन जे म्हैसूरचं वडियार घराणं होतं, तर त्याचे हैदर अली राजा यांनी 18व्या शतकात हे बांधलं. आणि then after त्यांचे पुत्र Tipu Sultan, famous name for good or bad I don't know, तर त्यांनी याचा विस्तार केला. 240 एकर आपण जसं पहिल्यांदा बघितलं तर असं आहे. मस्त आहे ॲक्च्युली वातावरण आता म्हणजे ढगाळ आहे आणि 5 आहे. उन्हाचं आल्यावर सुद्धा खरं मस्त वाटत असणार आहे बघा मित्रांनो. माकडं वगैरे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीज आहेत तिथं मित्रांनो. जर तुम्हाला खरोखर त्या बॉटनीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुमच्यासाठी पर्वणी आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत तिथं आणि खूप जुनी झाडं आहेत, लक्षात येतं बघा बघितल्यानंतर.
चलो आता तिथं जातो ग्लास हाऊस पाशी आणि तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, पुढं चालत आल्यावर आपल्याला इथं दोन रस्ते फुटत आहेत. एक इकडे जातोय जो वॉटरफॉल आहे, Jog waterfall, lake and waterfall, आणि इकडं ग्लास हाऊस. तर आम्ही काय करतो, इकडे ग्लास हाऊसकडे जातो पहिल्यांदा आणि then after मग येताना जर अंधार पडला नसेल तर वॉटरफॉलकडे जाऊया, कारण ग्लास हाऊसच्या तिथं ते रॉक फॉर्मेशन आणि ग्लास हाऊस दोन्ही एकासमोर एक आहेत. आणि जसं मगाशी सांगितलं की जानेवारी आणि ऑगस्टमध्ये खूप छान, जिथं मी आत्ता बोललो तिथं जे सुरक्षा रक्षक होते तर त्यांनी सांगितलं खूप छान असतं आणि खरोखर एकदा तुम्ही बघायला या. तर ते ग्लास हाऊसच्या आत असतं. आत्ता काय तिथं आहे का आपण बघूया, चला. तर मित्रांनो हीच ती बघा सिल्क कॉटन ट्री, खूप प्रसिद्ध. आता मी वाईड स्क्रीन करतो तरीसुद्धा ती संपूर्ण कॅमेऱ्यामध्ये येत नाही, एवढी भव्य आहे बघा, अशी विखुरले पूर्ण. तर त्याचं खोड आणि मुळं बघा, जसं काही एखादा जायंट कोणतं प्राणी बसलाय असं वाटतंय. हात खुला, ते अवतारमध्ये आपण मोठी मोठी झाडं बघितलीत नाही तसं वाटतंय. आता थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो याची, इथली वाचून सांगणार आहे. तर मित्रांनो ही जे झाड आहे ते इंडिया आणि चायनामध्ये मिळतं. दिसत जरी मोठं असलं तरी याचं लाकूड खूप लाईट असतं, त्यामुळं जे मॅचबॉक्स आपले असतात, म्हणजे जे काड्या असतात आपल्या आगकाडीच्या, आगकाडी बरोबर आहे, तर त्याच्या काड्या बनवण्यासाठी हे वापरलं जातं. आणि फुलं सुद्धा यायला येतात, ऑरेंज फुलं येतात आणि खूप मोठं आहे आणि जुनं आहे. तिथे ॲक्च्युली कधी लावलं हे लिहिलेलं नाही, खरं खूप जुनं असं झाड आहे. तर नक्की एकदा भेट द्या. इकडून आल्यानंतर तुम्हाला जसं आपण तिकडच्या गेटमधून आलो मेट्रो स्टेशनवर उतरल्यानंतर पुढे चालत येताना ग्लास हाऊसला येताना तुम्हाला इथं भेटणार आहे ट्रू सिल्क कॉटन ट्री. त्याच्यावर सुद्धा वर चढून आपल्या प्रेमाची निशाणी लोकांनी सोडलेली आहे. मित्रांनो ग्लास हाऊसकडे जाताना बघा इथे एक तुम्हाला फॉसिल्स दिसतंय, झाडाचं खोड दिसतंय. 20 मिलियन इयर्स ॲगो इतकं जुनं फॉसिल्स आहे असं इथं लिहिलंय, आणि लिहिलंय म्हणजे असणार आहे मित्रांनो. तर बघा 20 मिलियन, मिलियन म्हणजे किती असतात हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा आता मला. चलो आगे जाएंगे. ओके चला, तर इथून चालत आलोय आपण आणि आता पुढं ग्लास हाऊस दिसतंय बघा आपल्याला. ॲक्च्युली इथं संपूर्ण प्रदर्शन असतं. ज्यावेळेला जानेवारी आणि ऑगस्टमध्ये मी म्हणतोय सारखं सारखं की फुलांचं प्रदर्शन असतं, तर ह्या ग्लास हाऊसमध्ये त्याचं ॲक्च्युली हे केलेलं असतं, सेटअप केलेले असतात वेगवेगळे. फुलांचं प्रदर्शन म्हणजे नुसती फुलं मांडलेली नसतात मित्रांनो, तर ते वेगवेगळ्या प्रकारे तिथं असं देखावे केल्यागत केलेलं असतं आणि खूप छान असतं, कारण मी त्याचे फोटोज आणि व्हिडिओज बघितलेत, त्यामुळं खूप छान. एकदा खरोखर म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल तर प्लॅन करताना जानेवारी आणि ऑगस्टमध्ये जर करता आलं तर करा.
खूप गेट आहे तिथं, म्हणजे जसं मी बोर्ड बघतोय साऊथ गेट, वेस्ट गेट, असे वेगवेगळे गेट्स आहेत. आणि म्हणजे ती टेक्नॉलॉजी आत्ता नाही आहे खरं. इथं सुगंधसुद्धा खूप छान येतोय असा, मस्तपैकी फुलांचा असा सुगंध येतोय आणि पक्ष्यांची किलबिलाट तर तुम्ही ऐकतच असाल. चलो जाऊया आता ग्लास हाऊस आतनं दाखवतो तुम्हाला, चला. तर मित्रांनो, हे आहे ग्लास हाऊस. बघा इथे दाखवलंय, scan this board to bring it alive, म्हणजे त्यांचं ॲप्लिकेशन <laughs> लागणार, आपल्या कॅमेऱ्यावर तर होणार नाही. तर असं आहे बघा, म्हणजे चारी बाजूने त्याला एंट्रन्स आहे आणि मग इथं फुलांचं ते प्रदर्शन असतं संपूर्ण. खूप छान वातावरण, खूप छान आहे. आणि या बॉटॅनिकल गार्डनमधल्या ह्या ग्लास हाऊसच्या अगदी समोर म्हणजे तिकडच्या बाजूला आपल्याला जो काही तो 3000 दशलक्ष वर्षापूर्वीचा जो रॉक फॉर्मेशन आहे, एक ॲक्च्युली दगड आहे खूप मोठा, आणि त्या दगडाला आपल्याला बघायला आता जायचं आहे. चला इकडं आपल्याला जायचं आहे. आपण आलो इकडून आणि हे आहे ग्लास हाऊस. दिसत नाही तर ह्याच्यात अशी फुलं वगैरे मांडलेली असतात खूप छान. या मधल्या पोर्शनमध्ये सुद्धा फुलं मांडलेली असतात. आणि अगेन इकडे सुद्धा बघा, हे आता मोर वगैरे अर्धा तुम्हाला हे दिसतोय, तर त्याच्यात वगैरे फुलांचं वगैरे प्रदर्शन मांडलेलं असतं. किंवा हे जे हँगिंग तुम्हाला कुंड्या दिसत आहेत ह्याच्यात वेगवेगळ्या फुलांचं प्रदर्शन असतं. तुम्ही व्हिडिओ जर एखादा सर्च केला यूट्यूबला तर अगेन इंटरेस्ट असेल तर त्यात तुम्हाला दिसून जाईल. खरं अंधार बघा पडलाय आता. आता आपला पिक्सल कशी क्वालिटी देतोय ते ॲडजस्ट करा माझ्यासाठी. तर इथं बघा मित्रांनो, खूप अशी छान स्कल्पचर्स, जे काय शिल्पकाम केले झाडांवर, कसं दिसतंय बघा. फक्त मी बॅटरी लावत नाहीये कारण चार्जिंग खूप कमी आहे मित्रांनो. दोन्ही बाजूला आहे, म्हणजे तिकडं सुद्धा वेगवेगळी शिल्प कोरलेली आहेत झाडांची जी खोड आहेत त्या खोडांवरती. चला आपण रॉक फॉर्मेशन बघू महत्वाचं. चला तर मित्रांनो बघा, पुढे जे तुम्हाला दिसतंय तर ते आहे 3000 दशलक्ष वर्षापूर्वीचं रॉक फॉर्मेशन. अगेन हे ॲज it is intact आहे म्हणून याला महत्त्व आहे. तसं बघायला गेलं तर सर्व जे काही दगड, माती, धोंडे आपल्याला दिसतात तर ते पृथ्वीच्या उत्पत्तीच्या पासून कधी ना कधी तर कुठल्या ना कुठल्या तर ज्वालामुखीपासून ते तयार झालेत. म्हणजे बघा ना, पृथ्वी पहिल्यांदा एक लाल असा लावा जो असतो आपला ज्वालामुखीचा, तर त्याचा गोळा होते आणि त्याच्यापासून मग थंड होऊन पृथ्वी तयार झाली, बरोबर आहे का? म्हणजे हे खरं ॲज इंटॅक्ट असलेलं, अगेन हे माझं लॉजिक आहे खरं. बघा हे असं संपूर्ण रॉक फॉर्मेशन आहे आणि वर एक मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या तिथं आपण जाऊया.
खरं बसायसाठी छान आहे बघा, म्हणजे उतार आहे, स्लोप आहे आणि लोक ह्या स्लोपवर बसून वगैरे फोटो वगैरे काढतात. चलो चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲक्च्युली तीनच प्लेसेस दाखवले. खरं आम्ही खूप छान फिरलो. म्हणजे आपलं सूत्र तुम्हाला काय माहिती आहे the family टूरचं, की कुठल्याही ठिकाणी गेल्यानंतर चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करा. तर तसंच आम्ही आज तुम्हाला दाखवलं की ISKCON temple, then after Orion mall आणि तिथून परत लालबाग. आणि आम्ही गेलेलो ॲक्च्युली बिग बाजारला, जो 4 फ्लोअरचा खूप मोठा बिग बाजार होता, तिथे शॉपिंग केली ॲक्च्युली आम्ही. तर अजून उद्याही थोडंसं मी तुम्हाला माहिती बी दाखवीन. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ज्याच्यामध्ये मेट्रोचं वन डे पास कसा काढायचा आणि वन डे पास काढल्यानंतर कसं फिरायचं हे सगळं तुम्हाला दाखवलं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये बेंगलोरच्याच, त्याच्यामध्ये जे काही राहिले ते दाखवण्याचा प्रयत्न करेन किंवा शॉपिंगची ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.